आज देशभरासह राज्यात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. इस्लाम धर्मात रमजान नंतर दुसरी सर्वात मोठी ईद म्हणून बकरी ईद समजली जाते. त्याग आणि समर्पण प्रतीक म्हणून बकरी ईद मुस्लिम बांधव साजरी करत असतात. राज्यातील विविध मस्जिदी आणि मदरशांमध्ये लाखो मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज अदा केली. या ईद सणानिमित्त पोलिसांच्या वतीने नाशिकमधील गोल क्लब व सातपूर मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच नाशिकच्या गोल क्लब मैदान येथील मैदानावर नमाज पठण करण्यात आलं. तसंच नमाज पठणानंतर वैचारिक आणि धार्मिक प्रबोधनही करण्यात आलं. तसेच सातपूर परिसरात देखील बकरी ईद निमित्त मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातपूर येथील रजिया मस्जिद येथे देखील मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करत यावेळी मुस्लिम बांधव हजारोच्या संख्येने नमाज.